हॅलो नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असालच. तर आज आत्ताच मी ऑफिसवरून आलेले आहे, फ्रेश वगैरे झाले. आणखीन म्हटलं तुमच्याशी गोष्ट शेअर करावी. आज एक खूप छान गोष्ट समजली आम्हाला, आमच्या दोघांनाही खूप आनंद झाला ही गोष्ट ऐकून. तर ती गोष्ट मी तुमच्याशी पण शेअर करणार आहे, पण ह्या व्हिडिओच्या लास्ट लास्टला मी सांगणार आहे. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. खूप छान गोष्ट आहे की मला तर खूप आनंद झाला आमच्या दोघांनासुद्धा ही गोष्ट ऐकून. आता बघूया. तर चला मी आधी घरातलं सगळं उरकते, आवरते आणि मग मी तुमच्याशी बोलते.
ऑफिसवरून आल्याच्या नंतरचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी जी भांडी घासून गेली होती ती लावण्याचा लावत आहे, म्हणजे किचन जेणेकरून पसारा कमी होईल. तर इकडे मी भांडी झाल्याच्यानंतर कांदा कापायला घेतला भाजी बनवण्यासाठी, कारण श्री आणि मी आम्ही दोघंच होतो जेवायला. ते सेकंड नाईट होती त्यांची, त्यामुळं ते सकाळीच मी त्यांचा एक्स्ट्रा चपात्या बनवून ठेवल्या होत्या. तोपर्यंत श्रीने इकडं काहीतरी एक काम वाढवून ठेवलं होतं, तेच मी बघत होती की तो काय करतोय ते. आणि नंतर मी बाहेर जाऊन बघितलं तर त्याने एवढा गोंधळ घालून ठेवला होता की बास रे बाप रे बाप. हे बघा, हे सगळे धाग्याने ना त्याने असं सगळीकडं घरातून सगळे धागे धागे करून ठेवलेले होते. जो माझ्याकडे धाग्यांचा एक रोल बोलतो ना आपण त्याला, तो होता, तो सगळीकडे त्याने असं पसरवला होता. तेच मी त्याला सारखी ओरडत होते. नंतर मी त्याला बोलली की जसा तो हा रोल जे पसारा घालून ठेवला आहे सगळ्या धाग्यांचा, तसा तो धागा परत गुंडाळायचा आणि व्यवस्थित ठेवायचा जागच्या जागी, कारण जर मी त्याला आता सूट दिली तर तो पुन्हा आणखीन असंच काहीतरी काम करून ठेवेल. म्हणून त्याला सांगितलं की पुन्हा रोल आहे तसा मला पाहिजे करून. मग तो तो करण्यात व्यस्त झाला. मग पुन्हा मी माझी मी किचनमध्ये आले. मग त्याने बऱ्यापैकी हे बघा धागा असा गुंडळून ठेवला होता. जिथं त्याला वाटत होतं की आपल्याला निघणार नाही तिथं त्याने हुशारीने कट करून घेतला आणि पुन्हा गुंडाळायला चालू केलेलं. मी ऑफिसमधून यायच्या येसपर्यंत श्रीने एवढा पसारा करून ठेवलेला असतो ना की बाप रे बाप. त्याच्यानंतर इथे मी पाव घेऊन ठेवलेला होता, कारण मला ना आज स्वयंपाकाचा खूपच म्हणजे खूप कंटाळा आलेला. ही सकाळची मेथीची भाजी होती ती अशी पाणी नितळ ठेवलेली बाहेर, जेणेकरून नंतर मी त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकते त्यासाठी. आणि हे बघा श्रीचं अजून काम चालूच आहे, ते होईलच आता. ज्यावेळी मुलं पसारा करतील तेव्हा तो पसारा त्यांनाच कधी पण उरकायला लावायचा.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आता श्रीचं माझं आता ही थोडीशी भाजी वगैरे होती, आता ही भरून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून नंतर उपयोगी पडेल. थोडीशीच भाजी, जास्त नाही आहे ते पण. सकाळी भाजी केली ना त्यावेळी थोडीशी राहिलेली, थोडी केली थोडी राहिली, मग नंतर उशीर झाला म्हणून मी अशीच ठेवून टाकली आहे जाळीमध्ये. तर पाणी पण सगळं याचं हे झालं आहे, तर मी त्याच्यामध्ये बा भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून मला नंतर हे करता येईल. आणखीन मला थोडंसं गावावरून सामान वगैरे आणलेलं ते सुद्धा भरून ठेवायचं आहे. नंतर D Mart सकाळी त्यांनी सामान घेऊन आले ते सुद्धा भरायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बाकी आहेत आणि आता खूप वेळ पण झाला आहे, तरीसुद्धा मला आता हे भरून ठेवावंच लागणार आहे सगळं.
तर ते मी पहिलं करून घेते सगळं, फ्रीजमध्ये ठेवून येते.
सगळ्यात अगोदर मी किचनमध्ये सगळ्या पिशव्या वगैरे आणून ठेवल्या, कारण श्री पाटील बाहेर झोपला होता, त्यामुळे मला किचनमध्येच उरकावं लागणार होतं. कारण जर बाहेर मी करायला बसले तर लाईट लावावी लागली असते मला, आणि श्री पण झोपलेला, म्हणून म्हटलं जाऊ दे इथंच बसून करू. त्यामुळे तुम्हाला किचनमध्ये माझा एवढा सगळा पसारा दिसत असेल, कारण किचन छोटं आहे त्यामुळे ॲडजस्ट करायलाच लागतं हे. त्यानंतर हे सगळे तांदूळ वगैरे गावावरूनच आणलेलं, तर ते सुद्धा मी सगळं या डब्यामध्ये भरून ठेवलं, जेणेकरून नंतर आपल्याला उपयोगी पडेल. तर इथं तांदूळ भरून झालेला आहे आणि तो पेला आहे ना, मी त्यानेच मापून घालत असते रोज तांदूळ, म्हणून मी तो पेला त्याचाच ठेवून टाकला. त्याच्यानंतर या दुसऱ्या बॅगामध्ये गव्हाचं पीठ होतं, जे ते पण मी गावावरूनच आणलं होतं, तर ते सुद्धा मी आता भरून ठेवते याच्यामध्ये. आणि कधी कधी काय होतं, आपण जेव्हा किती पण हळू प्रमाणात भरायला गेलं ना, आपल्या अंगावर ते थोडंसं ते अशा ह्या प्रकारे उडतच राहतं. त्याच्यानंतर माझं गव्हाचं पीठसुद्धा भरून झालेलं आहे, त्याला झाकण लावून ठेवते. तर याच्यामध्ये आहे बेसन पीठ होतं थोडंसं, ते पण गावावरूनच आणलेलं. तर सगळ्यातलं थोडं थोडं सगळं मला माझ्या आईने दिलेलं होतं, तर तेच मी आता यूज करणार आहे. तर या दुसऱ्या थैलीमध्ये होतं मक्याचं पीठ, तर ते सुद्धा मी आता भरून ठेवत आहे. आणि अशा प्रकारे माझे सगळे पीठं वगैरे भरून झालेले आहेत, सगळे डबे वगैरे मी बाजूला करते आणि ठेवून टाकते.
त्याच्यानंतर D Mart जे सामान सकाळी घेऊन आलेले तर ते सगळं सामान बाहेर काढून ठेवते, जेणेकरून मला पटपट सगळं भरता येईल नंतर. म्हणजे असं पद्धतीने मी सगळं काढून घेतलेलं आहे. सगळ्या पिशव्या वगैरे ते सगळ्या बाजूला करून ठेवलेले आहेत. आता जे मला लागतं मी तेवढंच सामान फक्त भरते, बाकी काहीच भरत नाही. म्हणजे जेवढं आपल्याला या महिन्यात उपयोगाचं आहे तेवढंच सामान मी भरून घेते, एवढंच. माझे एक मी एक्स्ट्राचं काही सामान भरत नाही, कारण ऑलरेडी आपल्याकडे असतं आणि ते परत भरल्यामुळे जे आपले पैसे सेविंग थोडेफार करायचे असतात ते सुद्धा खर्च होतात. त्यामुळे जे आणि जेवढं सामान लागतं मी तेवढंच भरून घेते. आणि जे नेहमीचं लागतं ते म्हणजे तेल, पोहे, साबण, म्हणजे आपले सगळ्या प्रकारचे साबण, त्यानंतर न मीठ, हे सगळं आपल्याला महिन्याचं जे मै लागतं ते थोडं भरूनच घेते, कारण ते आपल्याला प्रत्येक वेळी उपयोगी पडतंच पडतं. कोणतीही गोष्ट एक्स्ट्रा त्यातली काहीच राहत नाही.
इथे अशा प्रकारे माझं सगळं सामान लावून झालेलं आहे. डबेसुद्धा लावून झालेले आहेत. सगळं व्यवस्थित ठेवलं आहे जिथले तिथे. फक्त साबणच राहिलेले आहे, ते सुद्धा आता मी लावून घेते. काल खूप लेट झालेला, त्यामुळे व्हिडिओ मी मध्येच बंद केला. तर मी आत्ता सांगते तुम्हाला किती न्यूज काय आहे ते. तर आमच्या श्रीचा सेकंड नंबर आलेला आहे, त्याला हे मेडल भेटलेलं आहे. ये ना इकडे, ये ना, लाजतो यायला व्हिडिओमध्ये. जर घाल घाल ना. तर हे मेडल मिळालेलं आणि सेकंड नंबर आलेला आहे श्रीचा. कोणत्या रेसिंगमध्ये रेसिंगमध्ये सेकंड नंबर आलेला आहे. आणि आमच्या दोघांना खूप आनंद झाला ही गोष्ट ऐकून. आणखीन तो मला काल दुपारी ऑफिसमध्ये पण आलेला मेडल घेऊन दाखवायला आणि एक सर्टिफिकेट पण भेटलेलं आहे. तर ही गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. कॉंग्रॅच्युलेशन श्री, कॉंग्रॅच्युलेशन. तर ही गुड न्यूज मला तुम्हाला द्यायची होती. बोल. आणि मी हा व्हिडिओ माझा इथे एंड करत आहे. तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.